नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता Sheti Mitra या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता चीनमुळे सोयाबीनचा बाजार होणार 4,500 पार. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की चीनमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4,500 पार. पण असं काय घडलंय चीनमध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो 4,500 पार. याच्याबद्दल जर आपल्याला अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून आता 100% शेवटपर्यंत पाहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता चीनमुळे सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो भविष्यात 4,500 पार. पण असं काय घडलंय चीनमध्ये की ज्याच्यामुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो 4,500 पार? या महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर जागतिक बाजारामध्ये टॅरिफ वॉरचा मुद्दा हा खूप प्रकर्षानं जाणवतोय. या ठिकाणी चीनने अमेरिकेकडून खरेदी केल्या जाणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवरती या ठिकाणी टॅरिफ वाढवले. याच्यामुळे चीनला आता या ठिकाणी महागाईचा सामना भविष्यात करावा लागू शकतो आणि यालाच अनुसरून चीन आता सेकंड स्ट्रॅटजी वापरत आहे की चला अमेरिकेतून तर आपण खरेदी करणार नाहीत, मग अशा परिस्थितीत आपल्याकडे पर्याय कोणता? तर मग पर्याय आहे भारताचा. म्हणजे भविष्यात चीन भारताकडून एक तर अंतर खूप कमी, त्याच्यामुळं वाहतुकीचा खर्च कमी, इन्शुरन्सचा खर्च कमी, मनुष्यबळाचा खर्च कमी आणि लवकरात लवकर माल हा पोहोचू शकतो.
या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर चीन भारताकडून भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन व इतर ॲग्री कमोडिटीची खरेदी वाढवू शकतो. याच्यामुळं आपण बघू शकतात की जशी जशी चीनची खरेदी ही वाढत जाणार याचा परिणाम आपल्याला देशातील असणाऱ्या बाजारभावावरती दिसणार. या परिणामामुळे भविष्यात सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव हा एप्रिल महिन्यात 4000 पार आणि जून नंतर सुरुवातीला 4250 व त्यानंतर 4500पर्यंत पोहोचलं तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. म्हणजे सोयाबीनचं भविष्य हे उज्ज्वल आहे. याला आणखीन एक कारण जोडायचं झालं तर अमेरिकेत यंदा सोयाबीनची पेरणीसुद्धा कमी होऊ शकते, कारण अमेरिकेला चीनचा बाजार हा या ठिकाणी मुकण्याची शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट, सोयाबीनमध्ये काही तेवढं प्रॉफिट नाही आहे, त्याच्याऐवजी गहू आणि मक्यात प्रॉफिट जास्त आहे, म्हणून तिथला कास्तकार बांधवसुद्धा हवालदिल झाला. या सर्व गोष्टींचा विचार केला तर चीन व इतर कारणामुळे भविष्यात देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 4500 पार. अशा परिस्थितीमध्ये मग आपण 4500ची वाट बघायची का, तर अजिबात नाही. 3900 4000चा भाव मिळाला की तिथं विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, भविष्यात आता देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ मला वाटतं आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओ मनापासून खूप खूप आभार.